नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 18 जून, 19 जून आणि 20 जून या 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. या 3 दिवसामध्ये राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तारखेला पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोणत्या तारखेला बघायला मिळू शकतो, थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मान्सूनने म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी महाराष्ट्राचा बहुतांश भाग व्यापलेला आहे. पावसाचा जोर आहे तो वाढण्यास सुरुवात झाली आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळत आहे. तापमानात देखील मोठ्या प्रमाणात घट बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये जे काही तापमान आहे ते 40 अंशाच्या आतच घसरले आहे. क्रमवार आपण 18 जून, 19 जून आणि 20 जूनचा अंदाज बघणार आहोत. आपल्या जिल्ह्यात नेमका कोणत्या तारखेला पाऊस वाढणार आहे याविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, मुख्यत्वे करून 18 जूनला दुपारनंतरच पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, कोकणालगतचा परिसर, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. कोल्हापूर, सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, इंदापूर, पंढरपूर, सोलापूरचा आसपासचा भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर 18 तारखेला जास्त राहील. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पूर्वेकडे मराठवाड्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीपर्यंत मराठवाड्यात देखील पाऊस या दरम्यान वाढेल. त्यामध्ये लातूर लगतचे जिल्हे, धाराशिव, बीड या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत थोडासा जोर पावसाचा जरी कमी होणार असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे, जोर कमी राहील. नागपूर विभागामध्ये काहीसा जोर कमी जरी असला तरी पण ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला नागपूर विभागामध्ये बघायला मिळू शकतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अमरावती विभागामध्ये पूर्व पश्चिम भागाकडे वाशिम तसेच बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम, इतरत्र देखील तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. 18 तारखेला अशा पद्धतीचं वातावरण राहील. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी दक्षिण कोकणामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 18 जूनला बघायला मिळू शकतो. 19 जूनला कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा परिसर संपूर्णपणे झाकाळलेलं वातावरण सकाळपासूनच बघायला मिळेल. हलका पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळेल. दुपारनंतर वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होईल तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये सर्वात आधी कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये पावसाला सुरुवात होईल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काहीसं पूर्वेकडे सरकेल आणि याचा जोर वाढेल. त्यामुळे पुणे विभाग तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर संपूर्ण पुणे विभाग या परिसरामध्ये पाऊस 19 तारखेला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वाढण्याची शक्यता आहे.
त्यानंतर मित्रांनो, मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस 19 तारखेला होण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 19 तारखेला रात्रीपर्यंत या परिसरामध्ये शक्यता आहे. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. शेवटी अंदाज आहे, वाऱ्याचा वेग आणि दिशा जरी बदलली तरी ठिकाण आणि वेळ दोन्ही बदलतं. त्यामुळे काही अपडेट आली, काही बदल झाला तर ज्या त्या तारखेचा सकाळचा व्हिडिओ अवश्य बघा. रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत देखील 19 तारखेला पाऊस राहणार आहे. नागपूर विभागामध्ये देखील मित्रांनो हे वातावरण बनणार आहे. हा जो कमी दाब आहे हाच कमी दाब पूर्वेकडे सरकत जाईल. त्यामुळे नागपूर विभाग, अमरावती विभाग या परिसरामध्ये भाग बदलत हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत सर्वच भागांमध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये 19 तारखेला विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी राहील. नाशिक लगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. 19 तारखेला जोर जोराई अहिल्यानगरमध्ये सुद्धा जोर वाढेल. तसेच पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, सोलापूर लगतचा बीड, धाराशिव या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. पुणे विभागामध्ये बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण 19 तारखेला बनताना बघायला मिळत आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्री नागपूर विभागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सकाळी पुन्हा ढगाळ वातावरण कोकण विभागालगत पुन्हा दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वात आधी कोकणामध्ये पाऊस सुरुवात होईल. दुपारीच पावसाला सुरुवात होईल. सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. काही काही ठिकाणी सकाळपासूनच हलका पाऊस बघायला मिळेल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पुणे विभाग, नाशिक विभाग तसेच आसपासचा परिसर या परिसरामध्ये पुन्हा दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. अहिल्यानगर तसेच उत्तरी परिसरामध्ये थोडंसं कमी जोर राहील. नाशिकच्या जळगाव, धुळे, नंदुरबार, तुरळक परिसरामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. नाशिक लगतचा मालेगाव वगैरे हा परिसर आहे आसपासचा, येथे बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 20 जूनला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये सोलापूर तसेच अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव हलक्या मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात होईल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या पावसाचा जोर वाढेल. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर मित्रांनो हेच वातावरण जे पुणे विभागाकडे बनले होते कोकणालगत, हेच वातावरण पूर्वेकडे सरकत जाईल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे या परिसरात देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागेल. हलका मध्यम पाऊस, बऱ्याच ठिकाणी जोरदार वाऱ्यासह वादळी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. हेच वातावरण मध्यरात्रीपर्यंत अमरावती विभाग, नागपूर विभाग या परिसरामध्ये सरकत जाईल. त्यामुळे अमरावती विभागात देखील बऱ्याच ठिकाणी 20 जूनला पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता 20 जूनला रात्री आणि मध्यरात्री असणार आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर सकाळच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला भेटूया अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.